आपल्या बाळाला सांगते आणि म्हणते, बाळा माझ्या सोनल्या गाणे मी शिकवते. आईनं आपल्या बाळाला सांगावं आणि म्हणा, बाळा माझ्या सोनल्या गाणे मी शिकवते, अ आ I तुला गात शिकवते, माझ्या सोनल्या गाणे मी शिकवते, अ आ I तुला गात शिकवते.
मी तुम्हाला सांगितलं, ग्रामीण विकास लोकसंस्था, यामध्ये ग्रामीण हा शब्द दडलेला आहे. ग्रामीण विकास लोकसंस्था ही ग्राम विकासासाठी काम करते. आता ग्राम विकास म्हणजे काय? तर ग्राम विकासामध्ये पाणलोटाच्या माध्यमातून जी काही कामं केली जाणार आहेत, पाणलोटाच्या माध्यमातून ग्राम विकास, पाणलोटामध्ये कुठले कुठले घटक येतात त्याबद्दल Gojame साहेब तुम्हाला सविस्तर माहिती सांगते. तर आतापर्यंत मी सांगते की 1984 पासून ही संस्था काम करते, म्हणजे त्या संस्थेचा मागच्या 29 वर्षाचा अनुभव आहे. तर यामध्ये पाणलोटाची कामं करण्याचाही या संस्थेचा अनुभव आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने यांनी ही कामं केलेली आहेत. ज्या ज्या गावांमधून पाणलोटाची कामं झालेली आहेत, मंडळींनो, तुम्ही जर आज त्या गावाला भेट दिली तर तुमच्या लक्षात येईल, ज्या गावामध्ये पिण्याचं पाणी उपलब्ध नव्हतं त्या गावामध्ये आज पाण्याची पातळी, जमिनी अंतर्गत पाण्याची पातळी उंचावलेली आहे. त्या गावामध्ये रोजगार उपलब्ध आहे, त्या गावामधल्या लोकांचं उत्पन्न वाढलेलं आहे, त्या गावातील लोकांचा राहणीमानाचा दर्जा वाढलेला आहे आणि याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे त्या गावातील लोकांचं शहराकडे होणारं स्थलांतर थांबलेलं आहे.
मागणी करायची पण बोला कशाला मध्ये मध्ये बोलणार.
आम्हाला संस्थेवर विश्वास नाही.
गप्प बसा की मग तुम्हाला काय फरक पडणार?
विश्वास नाही.
सरपंच गप्प बसा तुम्ही, गप्प बसा हो तुम्ही. ऐकू दे सांगा मला लोक.
याला कमिशन मिळते म्हणून याला का देणं घेणं का? गावात पाणी मिळाले का नाही मिळाले?
ते सांगलं सांगू दे ना, सांगा सांगा तुम्ही ऐकून घेऊ दे ना आम्हाला.
त्याची जाणीव तुला असते, नको घालू मुळावर धाव. संपली झाडे संपला मानव, संपल तुझा तो गाव. संपली झाडे संपला मानव, संपल तुझा तो गाव. झाडे लावा, झाडे जगवा, झाडे लावा, झाडे जगवा.
एकात्मिक पाणलोट व्यवस्थापन कार्यक्रमाच्या अनुषंगाने आपल्या गावामध्ये या ठिकाणी आयोजित जनजागृती मेळावा कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष श्री प्रकाशराव पाटील, जे माजी उपसरपंच आहेत, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व सन्माननीय प्रतिष्ठित नागरिक, या कार्यक्रमाचं पुढे चालून जी अंमलबजावणी होणार आहे अशा पाणलोट समितीचे सन्माननीय अध्यक्ष आणि सर्व पदाधिकारी, या ठिकाणी उपस्थित सर्व बंधू, सर्व आया बहिणी, बालमित्रांनो, एकात्मिक पाणलोट व्यवस्थापन कार्यक्रमाच्या निमित्ताने, जनजागृती मेळाव्याच्या निमित्ताने आपल्या समोर आम्ही आलेलो आहोत. आमची एवढीच ड्युटी आहे, आमची एवढीच भूमिका आहे की हा कार्यक्रम जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचती करणे. आपल्या गावातील जास्तीत जास्त लोकांना हा कार्यक्रम समजला पाहिजे. एकदा कार्यक्रम समजला की पुढे आपल्याला वाटचाल करायला सोयीचं जाऊ शकतं. म्हणून मी नम्र आवाहन केलेलं होतं की जास्तीत जास्त लोकांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं. त्या पद्धतीनं किमान मला असं वाटतं की 20 ते 25% आपल्या गावातील मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. जे उपस्थित राहिले आहेत तर त्यांचे आभार व्यक्त करतो. इथून पुढे पुढच्या कार्यक्रमाला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित असण्याची गरज आहे, कारण माहिती हीच ताकद असते. माहिती नसेल तर माणूस अंधारामध्ये चाचपडत असतो. अगदी साधी सोपी गोष्ट आहे. भीती कुणाला असते? ज्याला पोहता येत नाही त्याला. पाण्याची भीती कुणाला असते? ज्याला पोहता येते त्याला भीती असते. ज्याला पोहता येते त्याला पाण्याची भीती नसते. म्हणजे आपल्याला या जगातल्या सागरामध्ये पोहण्यासाठी माहिती असली पाहिजे, सर्व प्रकारची माहिती असली पाहिजे. किमान ज्या अवस्थेमध्ये आपण जगत आहोत, ज्या व्यवसायामध्ये आपण आहोत, त्या व्यवसायाच्या संदर्भामध्ये आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे.
गाव आता बदलत चाललंय. उभ्या Maharashtra ला भेडसावणारा पिण्याचा पाण्याचा प्रश्न या गावात नाहीये.
शिवाजी कॉलेजच्या नजीक कॅम्प होता त्याच्यानंतर पूर्ण ओपन होते ह्या ठिकाणी.
टँकरची वाट पाहणं नाही, टँकर आल्यावर उन्हात सुटत नाही, भांडत नाही.
कॅम्प इथलं एक ठिकाण जे पाठीमागे दाखवते मंदिर दिसतंय त्या पुढे.
तिथं आहे सार्वजनिक नलिका विहीर, म्हणजे
ऐकूनच मला चिन्ह असं चांगलं दिसतंय, कुठे सांगतो तुम्ही मला सर्वात असं ॲक्टिव्ह दिसतं.
हम्म.
स्वच्छ पाणी टँकर.
पूर्ण मला आवडलं. त्याच्या अनुषंगानं आज पेपर आलेली बातमी तुम्हाला सांगतो. आपल्यापैकी बऱ्याच लोकांनी वाचली असेल. लोकमतला बातमी आलेली आहे. विंधन विहिरी किंवा विहिरीसाठी विहिरीवर 60 मीटरपेक्षा जास्त खोल विहीर घेता येणार नाही, म्हणजे त्याच्यात विंधन विहीर पण आली. तर अशा पद्धतीची बातम्या, असा कायदा Maharashtra सरकारनं पास केलेला आहे. खरं तर हा कायदा फार पूर्वी पास करण्याची गरज होती, त्याला उशीर झालेला आहे. आता त्यांनी तो कायदा पास केलेला आहे. त्याच्यामुळं पिण्याचं पाणी आरक्षित होणार आहे. म्हणजे पिण्यासाठी जी पाणी टंचाई प्रत्येक वर्षी प्रत्येक जिल्ह्यातून प्रत्येक गावातून व्हायला लागली, ती पाणी टंचाई आता कमी करण्यासाठी हा सरकारनं हा उपाय योजलेला आहे.